हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आज मी तुम्हाला रव्याचे लाडू रेसिपी शेअर करणार आहे. तर इथे मी भरपूर अशी विलायची घेतली आहे आणि त्याच्यात एक दोन मूठ साखर घालून आपल्याला मिक्सरला बारीक वाटून घ्यायची आहे, त्याची पावडर बनवायची आणि ही पावडर एखाद्या बरणीमध्ये स्टोअर करून ठेवायची.
तर आता ही विलायची पावडर मी एका हवाबंद डब्यात भरून ठेवते किंवा काचेच्या बरणीत भरून ठेवली तरी पण चालते.
तर इथे मी एक काचेचा बाऊल घेतला आहे, त्याचं जे झाकण आहे ते एअरटाईट आहे, त्यामुळे जशीच्या तशी पावडर बरेच दिवस राहते, म्हणून मी ह्याच्यात स्टोअर करून ठेवते. तसेच आता इथे मी साखरसुद्धा मिक्सरला बारीक वाटून घेणार आहे. थोडी थोडी करून आपल्याला सगळी साखर वाटून घ्यायची.
तर आता इथं आपली विलायची आणि साखर वाटून झाली आहे. त्यानंतर आता आपल्याला फक्त रवा भाजायचा आहे.
तर जवळजवळ मी सुरुवातीला चार वाटी रवा भाजून घेते, नंतर चार वाटी, म्हणजे हा रवा जवळजवळ एक किलो आहे. आणि साखर मी अर्धा किलोपेक्षा थोडीशी जास्त घेतली किंवा अर्धा किलो घातली तरीसुद्धा चालते. आता जसं तुम्हाला गोड कमी जास्त लागत असेल तसं तुम्ही साखर घालू शकता. तर इथं मी रवा भाजताना एक वाटी तूप घातलं आहे, आपलं साजूक तूप आहे. तर इथं तुम्ही डालडा वापरलात तरीसुद्धा काहीच हरकत नाही. तर इथं छान असा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत रवा भाजून घेतला. त्यानंतर पुन्हा त्याच कढईमध्ये चार वाट्या रवा घातला आणि पुन्हा त्याच पद्धतीने रवा भाजून घेतला. यावेळी सुद्धा चार वाटी रव्यासाठी मी एक वाटी तूप घातलं आणि हा सुद्धा रवा मी छान ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घेतला. बघू शकता इथं रवा आपला छान भाजून झालेला आहे, कलरसुद्धा बघू शकता. आता हा रवा आपल्याला मिक्सरमध्ये एकदम बारीक वाटून घ्यायचा आहे, जितका बारीक होईल तेवढा, म्हणजे मग आपले लाडू सेम पेढ्यासारखे होतील. अशा पद्धतीने मी रवा मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे.
साखर पण वाटून झाली आहे, रवा भाजून मिक्सरला वाटून झाला आहे. आता आपल्याला साखर मिक्स करायची आहे रव्यामध्ये, विलायची पावडर वगैरे घालून. तर बघू शकता.
तर इथं मी एक किलो रवा भाजून घेतला, त्यासाठी अर्धा किलोपेक्षा जास्त म्हणजे जवळजवळ पाऊण किलो साखर मी इथे बारीक करून घातलेली आहे. त्यानंतर विलायची पावडर दोन तीन चमचे घातली. त्यानंतर मिक्स करून घेतलं व्यवस्थित असं. त्यानंतर चारोळी घातली आणि मनुके घातले थोडेसे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट्स घालू शकता. आणि इथं मी परत एवढं एक वाटी तूप परत कोमट करून घातलेलं आहे. आणि जे काही तूप घालण्याच्या अगोदर म्हटलं एखादा गणपती बाप्पासाठी मोदक पण बनवून बघावा म्हणून मी ट्राय करत होते. आणि कारण मी साचा नवीन आणला होता, मला बघायचं होतं की मोदक कसा होतो, पण खूप सुंदर होतो. आणि भिडाचा साचा आहे हा, खूप मस्त आहे. काहीतर ऐंशी रुपयाला मला भेटला तो. खूप मस्त मोदक होतात. थोडासा भाग माझ्याकडून स्किप झाला. एक वाटी परत तूप मी तुम्हाला दाखवलं होतं, ते कोमट करून मी मिक्स केलं आणि त्याचे लाडू वळलेत. बघू शकता लाडूचं स्ट्रक्चर किती छान दिसत आहेत आणि चवीला सुद्धा अप्रतिम झालेले.
तर इथं आपले लाडू पण बनवून झाले. तर तुम्ही बघू शकता इतके सुंदर लाडू झालेत. तुम्ही नक्कीच बनवून बघा. आणि तुम्ही बघू शकता इथं आपले लाडू बघू शकता किती सुंदर झालेत. तर पेढे कसे असतात सेम ते पेढ्यासारखं म्हणजे झालेलं आहे. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय.